डॉक्टर.
नमस्कार जी, बोला.
सिमेंट किंवा धातू चुकून पोटात गेले तर काय होते, याबद्दल जरा माहिती हवी होती मला.
अच्छा अच्छा, म्हणजे धातू जर पोटात गेला तर काय होतं, बरोबर आहे?
बरोबर सर.
काय काय सुंदर छान प्रश्न विचारलाय तुम्ही. म्हणजे असं होत असेल का आणि असं झालं तर घाबरायचं का आणि यामुळं काही साईड इफेक्ट होतो का, सांगूया आपण. आहे वाटतं ना गमतीशीर प्रश्न आहे, पण प्रॅक्टिकली तुम्ही बोलत जरी नसाल ना तर त्या ठिकाणी बऱ्याचदा अशा सिच्युएशनमध्ये जावं लागतं.
हो.
पण पुढं काय बघ सांगूया आपण. मित्रांनो, तुम्ही खूप मोठा इतिहास जो पाहिला दोन हजार वर्षापासूनचा, तर बऱ्याचदा त्या ठिकाणी आपल्या पार्टनरच्या संमतीने नॉन इन्फेक्टेड असेल तर बऱ्याचदा मुखमैथून करताना काही केसेसमध्ये धातू हा गिळला जातो किंवा पोटात जातो. मग या ठिकाणी घाबरायचं का, भ्यायचं का, खूप जणांना माहीत नसतं काय होतं याचं. मी आताच काय सांगितलं, दोनशे प्रकारचे यामध्ये प्रोटीन्स आहेत. हे प्रोटीन जेव्हा आपल्या स्टमकमध्ये जातात त्या ठिकाणी ॲसिड असल्यामुळं त्याचं देखील डायजेशन होतं. डायजेशन त्या ठिकाणी त्याचं परत कन्व्हर्शन इतर घटकामध्ये होत असतं. म्हणून सर्वात महत्त्वाचं, असं चुकून झालं असेल तर घाबरायचं नाही. या ठिकाणी परत मी रिपीट करतो मित्रांनो, कन्सेंट. कुठलाही ॲक्ट करताना तुमच्या पार्टनरला जर इच्छा नसेल, तो त्यासाठी तयार होत नसेल तर तुम्ही त्याला जबरदस्तीने ती गोष्ट करू शकत नाही. ही गोष्ट महत्त्वाची ठेवायची. दुसरा भाग, नुसताच फायदा सांगून उपयोग नाही, ती दुसरी बाजू मला सांगायची आहे, कुठल्याही कारणामुळे जर समोरचा व्यक्ती इन्फेक्टेड असेल, त्या कुठल्याही प्रकारचा S T D, S T किंवा एड्स असेल किंवा काही असेल तर ते धातूमध्ये देखील येतात. आणि अशा केसमध्ये तुमच्या तोंडामध्ये कट्स असतील, गम्सला कट्स असतील तर तुम्हाला देखील एड्ससारखा डिसीज होण्याचे चान्सेस असतात. म्हणून अशा केसमध्ये बऱ्याचदा प्रोटेक्शन म्हणजे डेंटल डॅम वापरले जातात. हे डेंटल डॅम काय असतात त्यावर एका वेगळ्या विषयामध्ये आपण येऊ, पण ही काळजी महत्त्वाची आहे. एक तर घा घेतल्यात आलं किंवा गिळण्यात आलं तर घाबरू नका, पण तुमचा पार्टनर नॉन इन्फेक्टेड आहे हे तुम्हाला अतिशय खात्रीनं माहीत असणं आवश्यक आहे.